चवळीची भजी. श्रावण म्हटलं की भजी हे जास्त प्रमाणात येतातच. नेहमी नेहमी कांद्याची भजी खाण्यापेक्षा आज आपण चवळीची चमचमीत, कुरकुरीत आणि चवीला अप्रतिम. 1 कप चवळी घेतली आहे, भिजवलेली 1 कप. त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची, जिरे पाव चमचा, मीठ चवीनुसार आणि 1 इंच आले. आता हे मिक्सरला जाडसर पाणी न घालता वाटून घ्यायचं. चवळी भिजवलेली असल्यामुळे त्याच्यात पाण्याचं प्रमाण बऱ्यापैकी असतं. वाटताना तेवढं पाणी घालावं लागत नाही. लागलंच एखादा चमचा तर घालू शकता. चरचरीत वाटायचं आहे छानपैकी. त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा लाल तिखट, कढीपत्ता बारीक चिरलेला, कोथिंबीर आवडीनुसार आणि एक अख्खा मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. तुम्ही ज्या प्रमाणात चवळी घ्याल त्या प्रमाणात मसाले वापरा चवीनुसार. तिखट जास्त हवं असेल तर लाल तिखट जास्त वापरलं तरी चालेल. आणि पाव चमचा धना जिरा पावडर वापरली आहे, पाव पाव चमचा. आणि आता हे सगळं एकजीव करून कडकडीत तेलामध्ये असे गोळे बनवून त्याचे तळून घ्यायचे. तळताना जर त्याचे गोळे प्रॉपर होत नसतील तर अर्धा चमचा बेसन मिक्स करू शकता, पण गरज लागत नाही, मला नाही लागली. मी असेच गोळे तळले आणि अप्रतिम लागतात ही भजी दाल राईसबरोबर वगैरे, किंवा नुसती स्टार्टर म्हणून पावसात ग्रीन चटणी किंवा सॉसबरोबर खाण्यासाठी मस्त करून बघा चवळीची भजी. तळताना मीडियम टू हाय गॅसवरती तळा, म्हणजे आतपर्यंत ती छान कुरकुरीत तळली जातील. फास्ट गॅसवर तळली तर ती आतमध्ये कच्ची राहू शकतात आणि छान लवकर तळून होतात. गोळे छान असे टाकल्यानंतर थोडे लालसर रंग आला की झाऱ्याने हलवून तेल त्याच्यावर उडवून छान असे हलवून चारी बाजूने त्याला लाल रंग येईपर्यंत तळून घ्यायची की आपली तयार आहे चवळीची भजी.